पप्पा एकटेच जेवायला लागला त्यांना बोलवा की.
हा मग काय करू
पण तो जावायला बोलवा की तुमच्या जेवायला.
कुठं गेलं जावं मला माहिती आहे का
ते असते ना घरात कुठं बोलवा तर तुम्ही.
घरात कुठं काय त्यांचे एवढे कलेक्टर झालेत काय ते ते त्याला मी दहा बारा हाका मारू अहो त्यांनीच मला जेवाय बोलवाय पाहिजे
आप- अहो तसं नाही पप्पा पण बोलवा की आता बसलात जेवायला तर.
काय तसं नाही काय मी मॅच हाका मारायचे काय लहान बाळ आहे काय ते त्याला जीव घालू मी
अहो पण ब- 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 ब-
काय नाही काय मला सांगू नको
अहो पप्पा त- त्यांचं लय तुमच्यावर प्रेम आहे तुमचं नाही का त्यांच्यावर?
कायचं प्रेम आहे असलं प्रेम असतं काय
अहो पण बोलवा की आवाज दे की ते येते ना असते ना इथंच कुठं.
माझ्यासमोर मटण खाते तर मी बाहेर झोपलेलो मला बोललो का हो जेवायला म्हणतात का चला जेवाय म्हणून
अहो पण असते ना. पण पप्पा बोलवाय पाहिजे तुम्ही मोठे तुम्ही समजून घ्यायला पाहिजे.
काय मोठे इथं आणि ते काय लहान आहेत का एक लेकाचा बाप आहे ना
हो आहे तर पण आता थोडं समजून घ्यायला पाहिजे बोलवाय पाहिजे आता एकटे जेवाय बसलात.
हा मग मग त्यांना समजत नाही का सासरा झोपलेला आहे बाहेर मग सासऱ्याला बोलावं जेवाय हे कळत नाही का हे नेमके बाळ आहेत काय हा?
नाही पण पप्पा अं, म्हणजे अं, अं, थोडं प्रेमाने बोलावं जावा येईना.
काय प्रेमान बोलवायचंय
म्हणजे ऐकते न इथून कुठून बाहेर आवाज बिवाज गेला तर तुमचा म्हणते ना असं बोलत आहेत का मामा मला म्हणून म्हणलं.
हा हा मग बोलतो ना जाऊ प्रेमाने बोलतो आता अ जावाई आ, माग माग होते काय ते आपले मला काय माहित मी म्हणलं बाहेरच आहेत काय कुठं
हा हो काय चाललं तुमच्या दोघाचं
अं,
काय नाही मी म्हणलं तुम्ही फिरायला गेलात कोण कोण मला काय दिसले नाही तर इथं नजरच पडला नाहीत मला
हा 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 हा
अं, त्यामुळे माझं डिस्टर्ब झाला काय गेलं आ, बसा ना जेवायला ए वाढलं जेवायला जावायला
मला माझं पोटच भरलं मामा तुम्ही आता इतकं चांगलं चांगलं बोललात मला
का हो? आणि काय वाईट बोललो तुम्हाला चांगलंच बोलतो की जेवाय या म्हणलं
हो हो त्या माझं पोटच भरलं गड्या भूकच नाही
आहे का आता माणसाने चांगलं प्रेमाने बोललं जेवाय
नाही भूकच नाही मला.
आता
जेवा
आता प्रेमाने बोललो बसा ना जेवायला ए आण ताट दिदू आण ना ताट वाढ त्याला जेवते ते.
जेवा ना हो पप्पा एवढं म्हणते तर इथं जेवा की हो जेवा ना थोडं आता काय पप्पा
ह्यांचं ह्यांचं झालं का ह्यांचं
हो
त्यांचं होत आलंय आता.
उठा मग तुम्ही
माझं झालं झालं हो
तुम्ही सुटा
तसलं बोलत असतात का पप्पाला पप्पा तुम्हाला एवढी इज्जत देतात रिस्पेक्ट करते तुमच्याशिवाय त्यांना घास जात नव्हता.
जाऊ जाऊ दे काय त्याला एवढं
बघितली ना थोड्या वेळापूर्वी जर किती दिली
आणि जशाच तसंच भेटत असतं ना कधी ना कधी आपण जसे कर्म भेटतो त्याचं फळ आपल्याला तसंच भेटल.
मग ते काय त्यांना भेटलं ना फळ आता
हा ना त्यांना नाही तुम्हाला फळ भेटलंय. बरं जेवा ना बसा ना देते तुम्हाला जेवण.
आता त्यांना उठू दे ना
आ, सोबत काय झालं बसायला?
सोबत त्यांच्या आ इथून पुढं सोबत त्यांच्या सोबत कवा बसणार नाही
आ, तुम्ही का बिघडलात का काय आता हे तुम्हाला असले धंदे करायचेत का?
भले ते इथून गेले तरी मला हरकत नाही.
नाही
ती कशाला इथून जाते आणि त्यांचं घर आहे तुम्हाला लावते ना ते हाकलून हे असले नखरे केल्यावर. डोळा आंधळा डोळा घेऊन पुढे कुठे जायचंय? तर दुसऱ्याचं बी ऑपरेशन करायचंय.
आणि बघू
काम नाही धंदा नाही काय नाही. काय बघत हो तुम्ही तुमचं? त्या पोराला आणि मला रोडवर आणतात काय? अहो बसा ना जेवायला. तसलं काय ते पप्पा जेवत आहेत, त्यांच्याकडे पाठ देऊन बसलात.
कुत्र्याने खाल्ली का भाकर?
तुम्हाला काय करायचंय? कुत्र उपाशीच आहे आणखीन. कुत्र्याला भाकरच टाकली नाही मालकाने. उपाशीच बसले कुत्र दारात. होय चला ना जेवायला ओ.
नाही मला नाही जेवायचं.
माझ्या जेवायचंच नका जीव. कसा राहीन तो डोळा त्याला जर काही भेटलंच नाही तर.
वाढ बरं
अगं तिथे खूप भूक लागल्या जेवत असतो माणूस. भूक नसल.
जस त्यांना आता भूक लागली त्यांनी खाल्लं का पागाव.
हा तशी भूक लागल्या खूप जेवत.
हा वा झालं तुमचं होता बरं.
हो.
बसा.